तर मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पहाटेपासून बरसतोय. रात्रभर मुसळधार पाऊस बरसतोय. त्यातच मुंबईत मोठी भरती येणार असून उंच लाटा उसळणार असल्याचं हवामान खात्याकडून सांगितले गेलंय. या उंच लाटा पाहण्यासाठी नागरिकांनी गेटवे ऑफ इंडिया जवळ गर्दी केली होती. प्रशासनानं ही कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून योग्य ती खबरदारी घेतली आहे. तसंच पोलिसांचा फौजफाटा तैनात केला गेला आहे. तर गेटवे ऑफ इंडिया या परिसरामध्ये नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. मात्र या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला गेला आहे. तर गेटवे ऑफ इंडिया या परिसरातून आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत लाईव्ह जोडलेत. मनोज, काय तिथली स्थिती आहे? नागरिकांची गर्दी आहे, मात्र पोलिसांचा सुद्धा मोठा फौजफाटा तैनात केला गेला आहे.
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर पहाटेपासून मुंबईमध्ये जोरदार पाऊस पडत आहे आणि आता आपण गेटवे ऑफ इंडिया जवळ आता कुठेतरी पावसाने थोडीशी विश्रांती घेतलेली आहे. आपण आता गेटवे ऑफ इंडिया जवळ आहे. आपण बघू शकता या ठिकाणी समुद्र देखील शांत झालेला आहे या ठिकाणी आणि आपण बघितलं तर मोठ्या संख्येने नागरिक पावसाचा आनंद घेण्यासाठी गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी आलेले होते. पण आपण बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे, कारण की मुंबईला आपण बघितलं तर रेड अलर्ट हा हवामान खात्याकडून जारी करण्यात आलेला आहे. तसंच येत्या 24 तासामध्ये अतिमुसळधार आणि मुसळधार पाऊस पडणार असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि आपण बघू शकता या ठिकाणी रशी बांधण्यात आलेली आहे, कारण की नागरिक या जो गेटवे ऑफ इंडियाचा कट्टा आहे त्या ठिकाणी येऊ नये यासाठी याप्रमाणे रशी देखील बांधण्यात आलेली आहे. आणि आपण बघतो या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आपल्याबरोबर काही पोलीस अधिकारी आहेत, पण त्यांच्याशीच बोलूया. काय सांगा, या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी काय आवाहन केलं जातं तुमच्याकडनं?
या ठिकाणी आम्हाला वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही इथे उभे आहोत. या ठिकाणी पाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे, पावसाचं प्रमाण देखील आज खूप जास्त आहे. या ठिकाणी कोणाच्या जीवितात हानी होऊ नये यासाठी आम्ही इथे उभे आहोत. पण मुंबईकर या पावसाचा आनंद लुटण्यासाठी घरातनं बाहेर पडता येते, गेटवेला येता येते, पावसाचा आनंद लुटण्यासाठी ते उभे राहत
पण कुठेतरी नागरिक ऐकतात का या सर्व गोष्टी? नागरिक ऐकतात?
नाही, नागरिक पूर्णपणे ऐकत नाही. नागरिकांना किती आव्हान केलं, किती सतर्कतेचा इशारा दिला, किती समजून सांगितलं येऊ नका, तरी नागरिक पूर्णपणे इथे प्रचंड गर्दी करतात, ऐकत नाहीत नागरिक अजिबात.
नक्कीच अगदी आपण बघितलं तर पोलिसांकडनं देखील या ठिकाणी पहारा करण्यात येत आहे, पण नागरिक कुठे ऐकत नाही आहेत.
जी
नागरिक पावसाचा आनंद घेण्यासाठी समुद्र ठिकाणी येत आहे. तसंच आपण बघितलं तर मुंबई येथील गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झालेली आहे.
नक्कीच
पण या ठिकाणी कोणती जीवितहानी होणार
नक्कीच, तर गेटवे ऑफ इंडिया परिसरात सुद्धा नागरिकांनी गर्दी केलेली आहे. मनोज, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.